पुस्तकांच्या गावाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी या वास्क उपस्थित असलेले ज्या प्रांगणामध्ये आपण बसलो आहे त्या प्रांगणासाठी ज्यांनी मेहनत घेतली यांनी कसे केले ते आदरणीय पद्मश्री मधुबाई करणिक या संस्थेचे विश्वस्त प्रमुख रमेश गिरसे आमचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह पोलीस अधीक्षक धनंजयजी कुलकर्णी कोमसपचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रदीपजी ढवळ कोमसपच्या अध्यक्षा नविताताई कीर आमचे संचालक शामकांत देवरे सरपंच श्वेताताई खेऊर माझे सहकारी आणि रत्नागिरीचे माजी नगराध्यक्ष गावचे सुपुत्रा बंडाशेठ साळवी कवी केशवसू स्मारकाचे अध्यक्ष गजाननजी पाटील व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ गंगाराम गवाडकर अरुणजी म्हात्रे दिलीप भटकर व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मंडळ आणि मोठ्या संख्येनं उपस्थित आणि केलेली आज राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून मला देखील मनापासूनच समाधान आहे की माझ्या मतदारसंघामध्ये जी केशव सुतांची जन्मभूमी आहे ती आज आम्ही पुस्तकांचं गाव म्हणून जाहीर करू शकलो आणि नुसतं जाहीर नाही केलं तर त्यातल्या दोन दालनांचं उद्घाटन देखील आम्ही केलेलं आहे त्याच्यामुळे नुसती घोषणा नाही तर त्याच्यावर कार्यवाही देखील माझ्या विभागाने करून दाखवलेली आहे आणि शेवटी आमची ही जबाबदारी आहे रत्नागिरी जिल्हा हा पूर्वी एकत्र जिल्हा होता आणि मला असं वाटतं की ऐंशीच्या दशकामध्ये हे दोन जिल्हे झाले रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याला साहित्यिकांची फार मोठी परंपरा आहे आज आपण पत्रकारितेचं जर साहित्य म्हटलं तर जा जा ते देखील पूर्वीच्या आपल्या एकत्र जिल्ह्यातनं आणि आताच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं सुरू झालं आणि तो बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा आज आपण पत्रकारितेमध्ये देखील बघ बघतोय आणि बघायला मिळतोय आज उभा मंगेश मंगेश पाडगावकरांच्या जन्मगावी आम्ही कवितांचं गाव त्या ठिकाणी जाहीर केलं कवितांच्या के पुस्तकाचं गाव आम्ही जाहीर केलं आणि तिथं देखील एक लालन सुरू झालं मला अनेक लोकांचं आश्चर्य वाटतं राज्याचा मराठी भाषेचा मंत्री झाल्यानंतर ज्या दिवशी मला कळलं की सत्तावीस फेब्रुवारीला काही कार्यक्रम करायचे आहेत आणि सत्तावीस फेब्रुवारीला कार्यक्रम करत असताना मी माझ्या विभागाच्या मंडळीला विचारलं की सत्तावीस फेब्रुवारीच आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून का सांगणार जसं विद्यार्थी उत्तर देतात तसं माझ्या अधिकाऱ्यांनी देखील उत्तर दिलं की कुसुमाग्रजांची आठवण करणारा तो दिवस असल्यामुळं आपण मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस फेब्रुवारीला जाहीर करतो म्हटलं मराठी भाषेच्या विभागानं पुस्तकांचं जेव्हा गाव जाहीर केलं पण आपल्याला अशी कधीही बुद्धी झाली नाही का की ज्यांच्या नावानं मराठी भाषा गौरव दिन आम्ही साजरा करतो त्यांचं शिरवाडी जे गाव आहे ते गाव पुस्तकांचं जाहीर करावं ते म्हणाले अशी संकल्पनाच कोणाच्या डोक्यामध्ये आली कदाचित नियतीनं असं देऊन ठेवलेलं होतं की शिरवाडी गाव हे पुस्तकांचं गाव मी मंत्री झाल्यानंतरच व्हावं आणि म्हणून ते देखील आम्ही जाहीर के गोष्ट केलं नाही मी सव्वीस तारखेला मराठी भाषा गौरव दिनाच्या पूर्वसंध्येला तिथं गेलो त्या दिवशी आम्ही त्याचं उद्घाटन केलं आणि नुसतं उद्घाटन केलं नाही तर कुसुमाग्रजांच्या नावानं महोत्सव दोन दिवस करण्याचा शासनानं निर्णय शिरवाडे गावामध्ये घेतला आणि ती कार्यवाही देखील आम्ही पूर्ण केली मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं संध्याकाळी आम्ही एक कार्यक्रम करतो scenery... <laughs> <laughs> संध्याकाळी कार्यक्रम करतो याचा अर्थ वेगळा जाऊन घेऊ नका संध्याकाळी अरुण जी बरोबर संध्याकाळी कार्यक्रम करतो याचा संध्याकाळी मराठी भाषा गौरव दिनाचा पुरस्कार सोहळा कार्यक्रम करतो याचा संध्याकाळचा कार्यक्रम म्हटल्यानंतर अनेकांचा गैरसमज होईल तर तो कार्यक्रम आम्ही करत असताना मी माझ्या अधिकाऱ्यांना विचारले हा कार्यक्रम आपण कुठं करतो ते म्हणाले आम्ही वायबी सेंटरला करतो वायवी सेंटरला अडीचशे तीनशे तर आम्ही पुरस्कार कोणाला देतो तर मंगेश पाडगावकरांच्या नावाचा आम्ही पुरस्कार देतो डॉक्टर अशोक केळकरांच्या नावाचा आम्ही पुरस्कार देतो असे पुरस्कार देताना सगळ्या साहित्यांना आम्ही दे चार बिंतूच्या आत बंद करतो आणि आम्ही सांगतो की आम्ही फार मोठा कार्यक्रम केला ही सर या वर्षी निर्णय घेतला आणि या वर्षापासून सांगितलं की मराठी भाषेचा गौरव करताना ज्यांनी मराठी भाषा जपली त्या साहित्यिकांचा गौरव करताना गेटवे ऑफ इंडियावर झाला पाहिजे आणि पाच हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रातला पहिला हा पुरस्कार सोहळा ठेवलं तर माहिती आहे आपण विश्व मराठी साहित्य संमेलन आम्ही पुण्याला घेतलं मी विचारलं आपण मुंबईच्या बाहेर का जात नाही काय म्हटलं मुंबई पुरतच मराठी साहित्य बंदिस्त झालंय का मला सांगितलं नाही साहेब इकडे हॉल मिळत नाही तिकडे हॉल मिळत नाही असं होत नाही तसं होत नाही की म्हटलं मंत्री झाल्यानंतर मला हे अजिबात चालणार नाही मराठी भाषा ही महाराष्ट्राची मातृभाषा आहे महाराष्ट्राची राजभाषा आहे आणि म्हणून यावेळचं विश्व मराठी संमेलन आम्ही पुण्यामध्ये घेतलं आणि विश्व मराठी संमेलनाचा सा पहिला साहित्य भूषण पुरस्कार देण्याचं भाग्य मधु मंगेश कर्णिक साहेबांना आम्हाला मिळालं ही देखील इतिहासामध्ये नोंद झालेली आहे त्याच्यानंतर काही लोकांनी विचारलं तर पुण्यातच होणार का तर म्हटलं पुढचं पुण्यात होणार नाही पुढचं मराठी विश्व साहित्य संमेलन हे कुसुमाग्रजांच्या नगरीत नाशिकला होणार हे देखील आम्ही जाहीर करू मला सांगायचं सा एकच मुद्दा आहे की साहित्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा शासनाचा देखील अतिशय डोळस पद्धतीचा असला पाहिजे आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पण अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही फक्त फॉर्मॅलिटी आहे मला असं वाटतं की जगाच्या पातळीवर ज्ञानेश्वरांनी जेव्हा ज्ञानेश्वरी लिहिली त्याचवेळी मराठी भाषा ही अभिजात आहे हे सिद्ध झालेलं आहे एकनाथ आणि आभडलेली आहे त्याचवेळी माझी मराठी भाषा ही अभिजात आहे हे सिद्ध झालेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेचा उपयोग केला त्याच त्याचवेळी माझी मराठी भाषा ही अभिजात झालेली होती परंतु काही त्याला आपण इंग्रजी भाषेमध्ये टेक्निकली प्रॉब्लेम म्हणतात टेक्निकल प्रॉब्लेम त्याच्यामुळे केंद्र सरकारनं कदाचित आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला नाही पण मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं कुठचंही राजकारण न आणतात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो तीन ऑक्टोबरला आपल्या मराठी माणसाची मागणी मान्य झाली मराठी भाषिकांची मागणी मान्य झाली आणि मराठी माणसाला न्याय मिळाला मराठीला न्याय मिळाला आणि आपली भाषा अभिजात भाषा झाली पण अभिजात भाषा झाल्यानंतर ती कुणी केली कशामुळे केली मला एक प्रसंग फक्त आठवतो ज्याचा उल्लेख या व्यासपीठावर केला पाहिजे दोन हजार सोळाला देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळत नाही म्हणून आझाद मैदानाच्या रडणत्या उन्हामध्ये जर पहिलं मोठं आंदोलन कोणी केलं असेल तर ते पद्मश्री मधुमंगेश कर्णिकाने केलेलं होतं ते अनेक लोक विसरले असतील परंतु शासन विसरलेलं नाही आणि म्हणून अशा साहित्यिकाच्या माध्यमातून अशा माणसाच्या माध्यमातून केशवसू स्मारक उभं राहिले बाई आमची सगळ्यांची जबाबदारी रत्नागिरीकरांची जबाबदारी आहे हे टिकवणं आणि हे फक्त महाराष्ट्रालाच आम्हाला दाखवायचं नाही तर भविष्यामध्ये परदेशातले देखील लोक काही केशवसूत कोण होते आणि त्यांनी काय साहित्य लिहिलंय हे बघायला मालगोणमध्ये आल्याशिवाय राहणार नाहीत आणि मालगुणवासियांना देखील मला विनंती करायची आहे खरंतर कोकणामध्ये असं म्हटलं जातं की पित्ता तिथं विकत नाही मी ज्यावेळी लंडनला वाघनाथला आणायला गेलो होतो त्यावेळी केशवसूतांचा आदरानं उल्लेख लंडनमध्ये झाला होता कुसुमाग्रजांचा आदरानं उल्लेख लंडनमध्ये झाला होता मंगेश बडगावकरांचा आजारानं उल्लेख तिथल्या मराठी लोकांनी केला होता मधुबाईंचा आजारानं उल्लेख तिथल्या लोकांनी केला होता पण आपल्याकडे परिस्थिती अशी आहे पिकतं तिथं विकतच नाही आणि म्हणून कदाचित मला आणि तुम्हाला या स्मारकाची ताकद माहिती नसेल पण या स्मारकाची ताकद खऱ्या अर्थानं मराठी साहित्याची ताकद कुठं जर असेल तर ती आपल्या मालगुणमध्ये आहे आणि त्याची सुरुवात मधुबाईंनी केली म्हणून मधुबाईंचे के आपण सगळ्यांनी आभार मानले पाहिजे सगळ्यांना असं वाटलं असेल की मधुबाईनी मला पाच मिनटं एकट्याला बोलवलं आपण कोकणात राहतो बाहेरच्या लोकांनी अनेक तर्कवितर्क लावले असतील कदाचित मधुबाईनी ह्या वयात विधानपरिषद मागितली की काय मधुबाईनी राज्यसभा उदय सामनकडे मागितली की काय मधुबाईनी अजून काय मागणी ठेवली की काय राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून अजून काही करावं असं मधुबाई म्हणाले की काय मधुबाईनी काय सांगितलं मला म्हणजे कधी कधी मला काही लोकांचं आश्चर्य वाटतं त्यांनी जाहीर जरी सांगितलं असलं तरी ते मी स्वीकारलं असतं त्यांनी मला सांगितलं की मी साहित्य मंडळाचा अध्यक्ष होतो आणि साहित्य मंडळाचा अध्यक्ष असताना तुम्ही मराठी भाषेचे आपण सगळे गुडवे गातो पण मराठी भाषेचं खातं चालवणारे जे अधिकारी आहेत त्यांचे पगार देखील शासनाप्रमाणे असले पाहिजेत आणि ते तू करावे अशा पद्धतीची विनंती मला एकट्याला घेऊन त्यांनी सांगितली मला असं वाटतं की हा खऱ्या अर्थानं हा विचार आहे हा मराठीचा विचार आहे खरं तर बाईला काय गरज पडली की त्यांचा पगार वाढला पाहिजे पगार नाही वाढला पाहिजे आणि दुसरी माझ्याकडे काय मागणी केली मला म्हणाले विश्वसंमेलनामधला साहित्य भूषण हा मला मिळाला याच्या इतिहासामध्ये नोंद झाली तुम्ही मला किती पैसे दिले काय पैसे दिले हा माझ्या दृष्टीनं विचार गौण आहे पण माझी अजून एक तुला विनंती आहे की बाकीचे पुरस्कार जसे दहा लाखाचे केले जातात तसा पुढच्या वर्षीपासून हा जो पुरस्कार मिळणार आहे तो तू दहा वर्षीपासून या वर्षीपासून त्या वर्षीपासून तो दहा लाखाचा करावा काही लाखा का मी तुम्हाला शब्द देतो आणि आजच तो पुरस्कार दहा लाखाचा झाला असं मी जाहीर करतो मला विचारायचं आणि शेवटी हे साहित्य ही मराठी सगळ्या साहित्यिकांनी जपलेली आहे आणि अनेक वेळा मी हल्ली साहित्यिकांच्या कार्यक्रमामध्ये असतो हे वैयक्तिकपणे हो नका पण माझी अडचण अशी झालेली आहे मी राज्याचा उद्योग मंत्री असताना जिल्हाधिकाऱ्यांना बोलवायचो पोलीस अधीक्षकांना बोलवायचो सगळ्या इंडस्ट्रीजना बोलवायचो आणि त्याला मी सांगायचो मला फक्त पंधरा मिनटं आहे पंधरा मिनिटात मिटिंग संपवायची तिकडं ते जमत नाही तिकडं किमान दोन तास काढूनच जावं लागतं आणि परत कार्यक्रमातून उठून गेलं की त्याची ब्रेकिंगच होती की साहित्यिकांचा अपमान करून उदय सामोर निवडून निघून गेला म्हणून भाईनं आधी पहिलं सांगितलं भाई मला सावंतवाडीला जायचं आहे म्हणजे माझा राजकीय कार्यक्रम असेल किंवा सामाजिक कार्यक्रम असेल हा रत्नागिरी तालुक्यामध्ये नाही आहे इतकं एकशे ऐंशी किलोमीटरवर हो आहे आणि तिथे मला साडेतीन वाजता एका बैठकीला पोहोचायचं आहे तुमची जर परवानगी असेल आणि त्याची ब्रेकिंग जर होणार नसेल तर मला तुम्ही जायला परवानगी देता का बाईनी सांगितलं की बिनदिक्कत जायला सिंधुदुर्गामध्ये हरकत नाही आणि सिंधुदुर्गामध्ये गेल्यानंतर तू चांगलेच निर्णय घेशील कारण सिंधुदुर्ग बाजार जिल्हाही तुला जायला हरकत नाही त्याच्यामुळे गैरसमज नको की राजकीय कारण सांगून कुठं मी गेलो का अजून एक बाईने मला सांगितलं रमेश केर साहेबांनी सांगितलं ढवळ सरांनी सांगितलं किर मॅडमने सांगितलं की आता या संपूर्ण स्मारकाला अजून काही निधीची आवश्यकता आहे आणि ती निधीची आवश्यकता आता एवढ्यासाठीच आहे की पूर्वी हे झालेले स्ट्रक्चर जे आहेत तर जुनी झाली आणि फॅब्रिकेशनची स्ट्रक्चर जी आहे ती जुनी का होतात तर आपण समुद्राच्या बाजूला फॅब्रिकेशनचं वर्क केल्यानंतर ही शेवटी समुद्राची टेंडन्सी आहे खाऱ्या पाण्याची टेंडन्सी आहे तरी देखील आज या राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या कोटी प्रमाण माझ्या तब्येतीच्या आवाकाप्रमाणे एक कोटी रुपये या स्मारकासाठी मी जाहीर करतो जिल्हाधिकारी त्या ठिकाणी नसले जिल्हाधिकाऱ्यांना मी स्पष्ट पद्धतीने सूचना केलेल्या आहेत मंडप असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील याची इस्टिमेट आठ दिवसामध्ये घ्या आणि पुढच्या आठ दिवसामध्ये त्याला एक कोटीची प्रशासकीय मान्यता मिळाली पाहिजे अशा स्पष्ट सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिले दिलेल्या आहेत त्याच्यामुळे अजून तरी किती पैसे लागले आपण नक्की देऊ परंतु जे पैसे आपण दिलेले आहेत त्याचा विनियोग चांगल्या पद्धतीने करत करत आपण पुढे जाऊ आणि एक काळ असा आहे की मी मगाशी एक या ठिकाणी कल्पना व्यक्त केली की परदेशातले पर्यटक देखील आपल्या मालगोण गावामध्ये येतो मी आता हा प्रश्न विचारला तर परत मालगोणवासीयांना राग रागेल प्रकाशेप तुम्हाला सगळ्यांना येईल मी परवा एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो होतो तोच प्रश्न जरा तुम्हाला विचारला तुम्ही असं म्हणणार की आम्ही जरा निवडून दिलं आणि आम्हालाच प्रश्न प्रश्न विचारतो पण माझ्या भावना आहेत म्हणून तुम्हाला विचार आपल्या मालगोण मधल्या किती ग्रामस्थांनी हे कवी केशवचूष स्मारक बघितलं के। तुमच्या दोघांच्या हक्कावरच माझ्या लक्ष झालं त्याच्या मी जास्त पुढं प्रश्नाला हातच घालत नाही माझी विनंती आहे मालगुणवासियाला मालगुण वासियांनी वासिया नाही कमी नाही शंभरातल्या हो दहा लोकांनी बघितलं म्हणजे नव्वद लोक अजून बाकी आहेत माझं ज्यांनी बघितलं त्यांचा आपण नागरी सत्कार करू शंभर टक्के नागरी सत्कार करू त्याच्याबद्दल चिंता करण्याचं काही आवश्यकता नाही पण मला उरलेल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आपल्या गावामध्ये जी व्यक्ती जन्माला आली ज्याने एवढं मोठं कवितांचं साहित्य लिहिलं तो नक्की कोण होता हे मालगुणच्या प्रत्येक मुलाला कळलं पाहिजे आणि मालवणच्या दुसऱ्या मुलाला कळून उपयोगाचा नाही तर ता रत्नागिरी तालुक्याला रत्नागिरी जिल्ह्याच्या मुलांना देखील कळलं पाहिजे अरे म्हणून तुम्हाला सूचना करायची आहे की शाळा सुरू झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना बोलून सांगावं की ज्यावेळी जिल्ह्यातल्या कवी केशव सूत स्मारक बघितलंच पाहिजे ते कम्पल्स करा आपण काय कुठं वेगळं बघा म्हणून सांगायला जात नाही किंवा अन्य कुठच्या हॉटेलमध्ये जा म्हणून सांगत नाही आपण जो साहित्याचा सा महाराष्ट्राचा सा वारसा आहे जो कवितेंत्र सुरू झाला तो येऊन झाला मंत्राय प्रत्येक विद्यार्थ्यांनी बघितलं पाहिजे तरच या वास्तूचं मार्केटिंग होणार आहे आणि आज तुम्ही जाऊन बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल हे मला देखील जी माहिती नव्हती ते आतलं सगळं दालन बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की या कोकणानं महाराष्ट्राला जेवढे साहित्यिक दिले ते कुठच्याच प्रांताला ना दिले नाही म्हणून आपलं कोकण आपलं मालगुंड आपला रत्नागिरी तालुका हा एवढा साहित्याच्या दृष्टीनं प्रगत आहे ते फक्त साहित्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून जर केलं तर ती खऱ्या अर्थानं किशोर सुतांना श्रद्धांजली ठरेल बाई परवा मी बीडच्या दौऱ्यावर होतो आणि बीडला गेल्यानंतर सध्या बीड कशासाठी आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पण बीडला गेल्यानंतर अजून एक माझ्या लक्षात आलं की आज ज्या कवी मुकुंदराजे आहेत त्यांचं गाव हे आंबेजोगाई पण ठीक आहे कोणाला त्या गावामध्ये इंटरेस्ट आहे नाही मला माहीत नाही आणि तिथं गेल्यानंतर त्या साहित्यिकांनी मला सांगितलं त्यावेळी पंचवीस वर्ष मागणी करतोय की ज्या ठिकाणी आद्य कवींचं स्मारक आहे समाधी आहे त्या ठिकाणी अजून कसलंही काम झालेलं नाही तिथं देखील मी जाहीरपणाला सांगितलं की महाराष्ट्रातलं तिसरं कवितांचं जे गाव आहे ते आद्य कवी मुकुंदराजांच्या गावांमध्ये केलं जाईल आणि नुसतं जाहीर केलं नाही तर तिथं आम्ही काम देखील सुरू केलं मराठी साहित्य हे फार मोठं साहित्य आहे ज्यावेळी मंत्रिपदाचं वाटप झालं तरी मी माझ्या नेत्यांना स्पष्ट सांगितलं मला तुम्ही कुठचंही खातं द्या परंतु त्याच्याबरोबर मराठी भाषेचं खातं आणि मी मागून घेतलेलं खातं आहे मी मागवून घेतलेलं बाई खातं आहे आणि मी जेव्हा अधिकाऱ्यांची बैठक लावली तरी अधिकाऱ्यांचे जर चेहरे बघितले असतील तर नक्की ते खात्यात काम करतात आणि का नाराज आहेत हेच मला कळत नव्हतं मी त्यांना विचारलं तुम्ही नाराज काय आपलं बजेट कमी आहे म्हणून तुम्ही नाराज आहात तुम्हाला बसायला जागा नाही म्हणून तुम्ही नाराज आहात नक्की तुमचं कारण नाराज व्हायचं काय त्यांनी जे कारण सांगितलं ते अतिशय महत्वाचं आहे की कुठच्या मंत्र्यांना दोष देत नाही पण त्यांनी सांगितलं की मराठी भाषेचं खातं एवढं ताकदवार खातं आहे पण आम्हाला मॉरल सपोर्ट देत नाही मी नुसतं मॉरल सपोर्ट दिला नाही तर बजेट देखील जे होतं त्याच्यापेक्षा पाचपट तीन महिन्यामध्ये करून दाखवलं आणि याच्या पुढे महाराष्ट्रामध्ये नुसतं अखिल भारतीय साहित्य संमेलन होणार नाही तर बाल साहित्य संमेलन होईल युवा साहित्य संमेलन होईल माझ्या महिला भगिनी आहे फक्त महिलांसाठी महिला साहित्य संमेलन होईल आणि एवढंच नाही तर या साहित्य संमेलनासाठी प्रत्येक साहित्य संमेलनासाठी पाच पाच कोटी रुपयाची तरतूद या संपूर्ण माझ्या विभागाने केली <laughs> आणि म्हणून मला असं वाटतं की मराठी भाषेमध्ये ताकद आहे मराठी भाषेच्या विभागामध्ये देखील ताकद आहे आणि ज्यावेळी मला खीर साहेबांनी सांगितलं या कार्यक्रमाला तुला यावं लागेल धवळ सरांनी सांगितलं मी सांगितलं की जेवढं उद्योग खातं मला महत्वाचं आहे तेवढंच मला मराठी भाषेचं देखील खातं महत्त्वाचं आहे आपल्या या पवित्र भूमीमध्ये हा जर कार्यक्रम होणार असेल पुस्तकांचं काम होणार असेल तर बाकीचे सगळे कार्यक्रम बाजूला ठेवून मी या कार्यक्रमाला नक्की येईल आणि दुसरा स्वार्थ हा माझ्या मतदारसंघातला कार्यक्रम आहे आणि म्हणून मी इथल्या स्थानिकांना सांगितलं की आपण सगळ्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आज व्यासपीठावरची मंडळी जर आपण बघितली मला असे मला कोणीतरी सांगत होतं की आता दिवे संपले आता बाकीचे दिवे पुरलेल्या दिवे कुठचे लावायचे राजकारणाने दिवे लावले तेवढे पुरे आहेत आपण ऑलरेडी लावलेले आहे त्याच्यामुळे परत इथं लावायचे काय आवश्यकता नाही पण आज दीप प्रज्वलनाचा सोळा मी सगळ्या मान्यवर मंडळींच्या हस्ते का केला मला असं वाटतं की माझ्यापेक्षा या सगळ्यांचा अधिकार तर दीप प्रज्वलनाचा आहे त्यांनी साहित्य अजून तेव्हा ठेवलेलं आहे त्याच्यामुळे राजकीय सगळे जोडे बाजूला ठेवून आज साहित्यिकांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्याचा हेतू माझा एवढाच होता की जेणू काम तेनू केलं पाहिजे मी आज फक्त मंत्री आहे पण मराठी भाषा ताकदवान बनवण्याचं काम या व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे आणि म्हणून कदाचित काही लोकांना मला अशी राग आला असेल की मी ती मेणबत्ती काढून घेतली म्हणून पण ती मेणबत्ती काढून घेतलेली नव्हती मी ज्यांचा मान आहे त्यांना तो मान दिलेला होता आणि हाच मान सगळ्या ग्रामस्थांनी सगळ्या तालुक्यातल्या मंडळींनी सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांनी ठेवला पाहिजे आज प्रकाश देशपांडे साहेब देखील व्यासपीठावर हो आहेत त्यांना आठवत असेल पुराचं पाणीच्या वेळी लोकमान्य टिळक स्मारकामध्ये घुसलं त्याच्यानंतर काही निधी मला प्राप्त झाला जवळ सर मला साडेचार कोटी रुपये मिळाले होते मला मिळाले होते रत्नागिरी तालुक्यासाठी प्रकाश देशपांडे साहेबांचा मला फोन आला आणि मला म्हणाले की आता निधीची उपलब्धता कुठं होत नाही चाळीस लाखाची गरज आहे मी माझं काम थांबवलं आणि त्यातले पन्नास लाख रुपये काढून प्रकाश देशपांडे साहेबांना दिलं देशपांडे देशपांडेसाहेब बरोबर ना ते घाबरलो होतो पण ते म्हणाले येस हल्ली <laughs> कधी कधी भीती वाटते की बाबा झालेल्या कामाची पोचपावती पण देईल की नाही पण देशपांडे साहेब तसे नाही आहेत देशपांडे साहेबांनी हात वर करून सांगितलं त्याच्यामुळे मला असं वाटतं की मराठी भाषेचा मंत्री आत्ता झालो पण मराठी भाषेचा मंत्री व्हायचा अगोदर देखील मी गवाडकर का ते म्हणतात जास्त तू फटकळपणानं बोलू नको मी त्यांना काय करावं लागेल सांगितलं वस्त्रहरण आहरण साता समुद्रापुर गेलं वस्त्र पाच हजार प्रयोग झाले पण झाले कोणामुळे गंगाराम गवाणकरांगाराम गवाणकरांनी जर वस्त्रहरण लिहिलं नसतं तर वस्त्रहरणचे पाच हजार प्रयोग झाले नसते आणि म्हणून मग अशी माहिती जो एक विषय सांगितला की सांस्कृतिक विभाग आणि मराठी विभाग याच्यामध्ये समन्वय असणं गरजेचं आहे जोपर्यंत साहित्यिक नाटक लिहित नाही तोपर्यंत नाटक रंगमंचावर येत नाही जोपर्यंत साहित्यिक चित्रपटाची स्क्रिप्ट लिहित नाही तोपर्यंत चित्रपट फेमस होऊ शकत नाही छावा चित्रपट देखील आपण सगळ्यांनी बघितला पण छावा चित्रपटाची स्क्रिप्ट देखील लेखकालाच लिहावी लागली डायरेक्ट रीती कौशल फेमस झालं नाही आणि म्हणून मला असं वाटतं की देशाच्या सांस्कृतिक विभागाचा पाया हा भाषा आहे आणि साहित्यिक आहे आज महाराष्ट्रातला आपला पाया मराठी भाषा आणि मराठी साहित्यिक आहे आणि म्हणून भाई आपण सगळ्यांनी पटवून दिलं पाहिजे तुम्ही चित्रपट कर, कर, करताय तुम्ही नाटक करताय तुम्ही अजून एकांकिका करताय लोकनृत्य करताय लोककला सादर करताय पण याचा बेस जो आहे तो लेखक आहे त्याच्यानंतर साहित्यातला जो दुसरा प्रकार आहे तो दिग्दर्शक आहे ही सगळी मंडळी जर नसतील तर नाटकच उभं राहू शकत नाही चित्रपट उभारवू शकत नाही संगीतकार जोपर्यंत संगीत देत नाही तोपर्यंत संगीत होऊ शकत नाही आणि गाणं जोपर्यंत साहित्यिक लिहित नाही तोपर्यंत गाणं देखील फेमस होऊ शकत नाही आपल्याला माहीत असेल एक पळाली गाणं आहे माझा एक मित्र आहे कलाकार जितेंद्र जोशी म्हणून तो माझ्याकडे अनेक वेळा कार्यक्रमाला यायचा अनेक वेळा माझ्यासोबत असायचा आणि अचानक गाणं फेमस झालं इतकं फेमस झालं इतकं फेमस झालं पळाली गाणं आणि त्याच्यानंतर एकदा तो माझ्याबरोबर गाडीतला प्रवास करत असतो ना किरी मी त्याला विचारलं तेच गाणं आता गाडीमध्ये लागलं होतं त्याला मी विचारलं की गाणं आणि संगीत किती सुंदर आहे तुम्हाला शंभर टक्के सुंदर आहे पण ते संगीत जो देणारा संगीतकार मोठा नाही झाला गाणं म्हणणारा मोठा झाला नाचणारा मोठा झाला पण गाणं कोणी लिहिलं माहिती आहे का असेल कोणीतरी विजय असेल कोणीतरी विजय नाही तुझ्याबरोबर गाणीत बसणार जितेंद्र जोशीने ते गाणं लिहिलं त्यानं जर ते गाणं लिहिलं नसतं तर ते गाणं फेमस देखील झालेलं असतं आज मी गाडीत नाही येताना छावाच्या गाण्याच्या संदर्भात मी सांगतो छावाचं गाणं वैशाली सामंतचं आपण सगळ्यांनी ऐकलं असतो या आर रेहमानला देखील धन्यवाद दिले पाहिजेत की मराठी गायिकेला घेऊन छावा चित्रपटातलं गाणं त्यानं म्हटलं पण ते गाणं जर बघाल तर तो डायलॉग आहे तो लिहिलेला संवाद आहे आणि ज्यावेळी ए आर रेहमानला आपला गुत्तेकर जो आहे तो आपल्या कोकणातलंच आहे तो जेव्हा स्क्रिप्ट समजावून सांगत होता तेव्हा एआर रेमान सांगितलं की हा फक्त पॅरेग्राफ आहे हा माझ्याकडे दे याचं मी गाणं बनवतो आणि फक्त त्या पॅरेग्राफला त्यानं चाल लावली आणि त्याचं ते गाणं गाठवलं हे फेमस गाणं झालं ते सांगण्याचा मजा अर्थ हे आहे अनेकांनी याचा अभ्यास केला पाहिजे की जे काही संगीत निर्माण होतं का जे काही गाणी निर्माण होतात जे काही नाटकं निर्माण होतात जे काही चित्रपट निर्माण होतात जर साहित्यिक नसतील तर सांस्कृतिक क्षेत्र पुढे जाऊ शकत नाही याचा अर्थ आपल्या सगळ्या सांस्कृतिक परंपरेचा सा पाया हे आपले महाराष्ट्रातले साहित्यिक आहेत आणि त्यातले एक साहित्यिक मधुबाई आज आपल्या सगळ्यांच्या सोबत व्यासपीठावर आहे आणि त्यांच्या योगदान योगदानाचं निर्माण झालेलं कवी केशवसू स्मारक हे माझ्या मतदारसंघात आणि तुमच्या मालगुण गावामध्ये आहे याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे आणि तो अभिमान आपण ठेवावा एवढीच विनंती करतो आज ज्या दालनाचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली त्याबद्दल मधुभाई आणि तुमच्या सर्व कुमस्थापच्या पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि जाहीर केलेले पैसे पंधरा दिवसात तुमच्या विकासासाठी नियोजन मंडळात दिले जातील हा शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र